जागतिक महिला दिनानिमित्त एकदंत डेंटल क्लिनिकच्या वतीने आयोजित मोफत दंत तपासणी शिबिराला रुग्णांचा प्रचंड प्रतिसाद. नांदेड शहरातील राजे संभाजी चौक, सह्याद्रीनगर, कॅनल रोड परिसरातील एकदंत डेंटल हॉस्पिटलच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त मोफत दंत तपासणी शिबिर, यासोबतच मोफत एक्सरे सवलतीच्या दरात डॉक्टर राणी जाधव कवळे यांच्या वतीने रुग्णांवर उपचार करण्यात आले. अत्याधुनिक रूट कॅनलने दात वाचवणे, वेडेवाकडे दात सरळ करणे, अक्कलदाढेवरील शस्त्रक्रिया, लहान मुलांच्या दातावरील उपचार यासह दातांशी संबंधित इतर आजारावर या शिबिरामध्ये मोफत तपासणी करण्यात आली. डॉक्टर राणी जाधव कवळे यांच्या वतीने रुग्णांवर उपचार करण्यात आले. यासोबत दंत तपासणी शिबिराचा यावेळी असंख्य गरजू रुग्णांनी लाभ घेतला. या शिबिराला रुग्णांच्या वतीने प्रचंड असा प्रतिसाद मिळाला आहे.
नमस्कार, मी डॉक्टर राणी जाधव, अ, एकदंत डेंटल क्लिनिकची प्रोप्रायटर. तर आज महिला दिनानिमित्त असं काहीतरी स्पेशल महिलांसाठी करायचं होतं मला. तर आज मी अ, सर्व महिलांसाठी दंत तपासणी ठेवलेली आहे. त्यामध्ये एक्सरे मी त्यांचा फ- मोफत काढून देते आणि अ, जे ट्रीटमेंट आहेत त्यामध्ये कन्सेशन आहे त्यांना फिफ्टी पर्सेंट. आजच्या धावपळीच्या जगात असं बघायला गेलं तर महिलांना स्वतःसाठी वेळ देता येत नाही. कुठेतरी महिलांचं असं होतं की अ, चला बाबा पुढं करू किंवा गोळ्यांवर अ, सध्याचा त्रास थांबवून घेऊ. ते पुढे जाऊन त्या गोष्टी कशा होतात, इन्फेक्शन वाढतं किंवा मग नसेचा त्रास सुरू होतो. एक महिला म्हणून असं वाटतं की महिलांसाठी काहीतरी करायला पाहिजे. त्या निमित्ताने मी आज मोफत दंत तपासणी शिबिर ठेवलेलं आहे आणि महिलांचा एकदम उत्स्फूर्त प्र- प्रतिसाद माझ्या कार्याला मिळालेला आहे. वयोवृद्ध लो- लोकांमध्ये जे दात खुडलेले असतात, त्या खु- खुडलेल्या दातांचं पुढे जाऊन खूप इन्फेक्शन होऊ शकतं, पसरू शकतं. तर ते वेळेतल्या वेळेत काढून घ्यायला पाहिजेत. त्या जागी आपण दात रिप्लेस करू शकतो, स्क्रूच्या साहाय्याने दात बसू शकतो किंवा कवळी कवळी ही आज अं, खूप चांगल्या प्रकारे म्हणजे लोक वापरतायत. त्या कवळीचा वापर करून ते चांगलं चावून खाऊ शकतात. आज जर दात काढले आपण, दात काढल्यानंतर जर आपल्याला चावण्यासाठीच उरले नसतील दात, त्यामुळे पोटाचे आजार, य- आतड्यांचे आजार सुरू होतात. तर अशा खूप साऱ्या समस्यांना आपल्याला तोंड द्यावं लागतं. त्यामुळे दाताचे अं, निदान लवकरात लवकर करून उपचार सुरू केलेला कधीही बरा असतो. माझं dental clinic Sahyadri Nagar, canal road, अं, Yashodhara हॉस्पिटलच्या बाजूला आहे. तर माझी अं, नांदेडकरांना नम्र विनंती आहे की एकदा तरी अवश्य भेट द्या.